तहान लागल्यावर कुणी गटारातलं पाणी पित नाही. राऊतांनी Sharad Pawar गटाच्या नेत्यांवर हा हल्लाबोल केलाय. राऊत महाविकास आघाडीत मिठाचा खडा टाकतायत. Sharad Pawar गटाचे पुणे शहराध्यक्ष Prashant Jagtap यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
सुप्रिया सुळ्यांचं नाव तुम्ही वारंवार घेताय किंवा अन्य काही नेत्यांची नावं घेताय, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, पण तहान लागल्यावरती कोणी गटारातलं पाणी किंवा गढूळ पाणी पित नाही. बरं, त्यांना तहान नक्कीच लागली असेल, त्याची सगळ्यांना लागली असेल, कारण सहकार क्षेत्रामध्ये असल्यामुळे कारखाने आहेत, सूतगिरण्या आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत. तहान जरी लागली असली तरी नक्की कोणत्या डबक्यात उडी मारायची किंवा महासागरात उडी मारायचं म्हटलं तरी त्या महासागरामध्ये इतक्या लाटा उसळलेल्या आहेत, इतकी गर्दी आहे त्याच्यामध्ये, तर प्रत्येकाला आपलं स्थान शोधावं लागेल. जे गेलेले आहेत ते धडपडत आहेत तिथे अस्तित्वासाठी, नवीन जाऊन काय करणार?
Shiv Sena नेते माननीय संजयजी राऊत साहेब सातत्याने राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षावर, त्याचबरोबर आमच्या नेत्यांच्या संदर्भात सातत्याने टीका टिप्पणी करतात किंवा या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतात. मुळातच राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचे नेते आणि आमचे श्रद्धास्थान आदरणीय पवार साहेब खंबीर आहेत. त्यांना या संदर्भात आपला पक्ष नेमका कसा विस्तार करायचा, त्या पक्षासंदर्भात काय धोरण ठरवायचं याचा सर्वस्वी अधिकार आदरणीय पवार साहेबांना आहे. अशा प्रकारचे जाहीरपणाने सातत्याने स्टेटमेंट करून या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम माननीय राऊत साहेबांनी करू नये.